जयश्री रवींद्र बोरकर, माजी नगरसेविका. आता सध्या bhandara नगरपरिषदमध्ये महिला जनरल नगराध्यक्षपदासाठी आलेले आहे. तर काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी घोषित केलेली आहे. पंजा ही निशाणी राहणार आहे माझी. तर मी डोअर टू डोअर फिरत आहे, प्रत्येक मोहल्ल्यामध्ये जात आहे, प प्रत्येक गल्लीमध्ये जात आहे, प्रत्येक लाईनमध्ये जात आहे. तर समस्या भरपूर आहेत. कोणी म्हणत आहेत आमची नाली सफाई सहा महिन्यापासून नाही झालेली आहे, फवारणी नाही झालेली आहे, घंटागाडीची व्यवस्था नाही आहे. अशा अनेक समस्यांना मला सामोरे जावं लागत आहे. तर मी त्यांना एकच सांगत आहे की येणाऱ्या काळामध्ये जर मी नगराध्यक्ष झाली तर या सर्व समस्यावर तोडगा काढण्याचा एक निश्चय मी केलेला आहे आणि तो मी काढणारच आहे. कारण आपण bhandara नगरपरिषदमध्ये पाहत असाल तर ह्या बेसिक गोष्टी आहे. नालीसफाई असो, लाईट असो, फवारणी असो, तेल फवारणी असो, रस्ते असो, नाल्या असो. कारण जेव्हा लोकं आपल्याकडे ह्या समस्या घेऊन येतात तर त्या समस्येचं निवारण व्हायलाच पाहिजे. आणि मी त्या लोकांना हमी पण देत आहे की येणाऱ्या काळात जर मी नगराध्यक्ष झाली तर प्रथमतः आपली समस्या राहणार आहे bhandara शहरात आरोग्य. कारण घाणीचं साम्राज्य एवढं झालेलं आहे, चौका चौकामध्ये लोकं कचरा टाकत आहेत, कारण घंटागाडी पोचत नाही आहे आणि घंटागाड्यांची व्यवस्थासुद्धा नाही आहे. आणि चार वर्ष झाले आपले इलेक्शन झालेले नाही आहे. त्याच्यामुळे इथे प्रशासक राज होता आणि प्रशासक राजमुळे ह्या समस्या वाढलेल्या आहेत. नं मी एक सांगत आहे की जर मी नगराध्यक्ष झाली तर अनेक मुद्दे आहेत bhandara शहरात. आश्वासन देणार नाही मी, ते प्रॅक्टिकली कृतीमध्ये मी करून दाखवणार आहे, हमखास करणार आहे. आणि महिलांचा प्रश्न राहिला तर महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी नेहमी सक्षम राहणार आहे. आणि महिलांसाठी एक मुद्दा मी करणार आहे की आमच्या महिला भगिनी जेव्हा बाजारात फिरतात तर आमच्या महिला भगिनींसाठी bhandara शहरामध्ये एकही शौचालय नाही आहे. तर माझी प्रथम ती मागणी राहणार आहे की bhandara शहरामध्ये शौचालय मी करणार आहे महिलांसाठी. नंतर राहिला प्रश्न कचऱ्यांचा, जिकडे तिकडे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. माझं म्हणणं एकच राहील की कुठलाही कार्य करत असला असताना शंभर टक्के आपण ते कार्य पूर्ण करू शकत नाही, पण पन्नास ते सत्तर टक्के कार्य पूर्ण करणार. मी एक जे ना काँग्रेस पक्षाने माझ्यावर नगराध्यक्षपदाची जिम्मेदारी दिली आहे ती पूर्ण करण्याची मी हमी देत आहे. आणि माझ्या संपूर्ण bhandara शहराला एकच विनंती आहे की आता तरी तुम्ही डोळे उघडा की एक महिला कोण काम करू शकते, कोण काम नाही करू शकत, कोण तुमच्या घरापर्यंत पोचू शकते. तर सर्वांना एकच विनंती करीन की येत्या दोन डिसेंबरला तुम्ही जयश्री बोरकरच्या नावाची बटन दाबा आणि माझी निशाणी राहणार आहे पंजा.